जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज इतिहास प्रसिद्ध सरदार महाडिक घराणे याविषयी या घराण्याचा वृत्तांत व एकूण शौर्यगाथा आपल्यापुढे मांडणार आहे. हे सूर्यवंशी घराणं आहे, क्षत्रिय घराणं, गोत्र माल्यवंत, कुलदेवी यांची कात्यायनी, बिहार पाटणा येथील मानली जाते. कुलदेव शंकर, विजय शस्त्र या घराण्याचं कट्यार आहे आणि लग्नातील देव कळंब आणि पिंपळ पैकी मानले जाते. अर्थात हे घराणं क्षत्रिय घराणं. पूर्वी जी काही मध्ययुगामध्ये क्षत्रिय घराणी महाराष्ट्राच्या दिशेने आली आपलं नशीब आजमावण्यासाठी, त्यापैकी महाडिक हे एक घराणं, क्षत्रिय घराणं उत्तरेकडून महाराष्ट्रामध्ये आलं, दक्षिणेकडे आलं आणि महाड बंदराचे वतन देशमुख त्यांना व खेड बंदराचे मुकादमे प्राप्त झाल्यामुळे महाडिक हे आडनाव, त्या महाडवरून महाडिक हे आडनाव पडलं. अर्थात हे घराणं आदिलशाहीमध्ये काम करत होतं आणि या घराण्याचे मूळ पुरुष परशुजी महाडिक हे शहाजीराजांच्या बरोबर आदिलशाहीत होते. अर्थात शहाजीराजांचा त्यांचा स्नेहसंबंध असल्यामुळे पुढे या घराण्याचा नातेसंबंधात रूपांतर झालं आणि परशुजीचे पुत्र हरजीराजे महाडिक यांच्याशी छत्रपती शिवाजी महाराजांची कन्या अंबिकाबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि मग त्याबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांचे संबंध ते महाडिकांशी जोडले गेले. निंबाळकर, राजे शिर्के, जाधवराव मोहिते वगैरे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कन्या इतर या घराण्यामध्ये दिलेल्या होत्या, त्याचबरोबर ही त्यांची धाकटी कन्या अंबिकाबाई ही महाडिक घराण्यात दिली आणि तेव्हापासून यांचे संबंध सुरू झाले. हरजीराजे महाडिक हे जिंजी प्रांत जेव्हा महाराजांनी दक्षिणेकडचा भाग जिंकून घेतला आणि जिंजीचा किल्ला हाती आल्यानंतर त्या बाजूला सुभेदार म्हणून त्यांनी आपले कर्तबगार जावई हरजीराजे महाडिक यांची नेमणूक केली आणि ते बरेच काळ त्या भागाचा कारभार पाहत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या <clears throat> मृत्यूनंतर संभाजी राजांनी राजसूत्र हाती घेतले आणि संभाजी राजांना हरजीराजे महाडिकांनी दक्षिणेकडून खूप मदत केली, कारण त्यावेळेला औरंगजेब बादशाह प्रचंड फौजेनिशी स्वराज्यावरती चाल करून आलेला होता आणि दक्षिण सुभा सांभाळण्याचं काम हरजीराजे महाडिक करत होते. त्यामुळे शंभूराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना बरीचशी मदत आर्थिक त्या बाजूने होत असे, त्या सुभ्यातून होत असे आणि त्याच्यावरच युद्ध खर्च चालत असे. त्यामुळे हरजीराजे महाडिक हे संभाजी राजाच्या बरोबर स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी दक्षिणेकडे थांबलेले होते. संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या शेख निजामने पकडलं, पुढं त्यांची हत्या झाली हे आपल्याला माहीत आहे. आणि औरंगजेबाने त्यांना हलाल करून ठार मारल्यानंतर त्यांचा एक सरदार औरंगजेबाचा जुल्फिकार खान हा रायगडाच्या दिशेने रायगड जिंकण्यासाठी निघाला. रायगडाला त्यांनी वेढा घातला आणि त्याच वेळेला येसुबाईंनी एक दूरदर्शी धोरण असं आखलं की आपण सगळे इथं राहिले तर सगळेच पकडले जाऊ. त्यामुळे राजाराम महाराजांना आणि तारा राणीला किल्ल्याच्या बाहेर पाठवून जिंजीकडे जाण्यास सांगितलं. त्यांच्याबरोबर भरपूर अशी चांगली माणसं दिली, सहकारी दिले आणि पुढे राजाराम महाराज दक्षिणेकडे जिंजीला पोहोचले. परंतु ते पोहोचण्याच्या अगोदरच रायगड हा जुल्फिकार खानाच्या हाती सोपवण्याचं येसुबाईंनी ठरवलं. त्यांच्याकडून वचन घेतलं की आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, आम्ही गड तुमच्या ताब्यात देतो. आणि जुल्फिकार खानानं त्यांना वचन दिलं आणि त्याप्रमाणे येसुबाई महाराणी साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतर राण्या, त्या गडावर असलेले त्यांचे सहकारी कारभारी हे सगळे पकडले गेले, कारण ते औरंगजेबाच्या या सरदाराच्या स्वाधीन झाले. तर याचबरोबर येसुबाईंना एक कन्या होती, तिचं नाव भवानीबाई. या भवानीबाई आणि त्याचबरोबर अंबिकाबाईचा पुत्र म्हणजे हरजीराजे महाडिक यांचा पुत्र हाही शंकराजी त्यांच्याबरोबर होता. आणि ही सगळी मंडळी कैद झाली आणि औरंगजेबाचे कैदी बनले. आता येसुबाई त्यांच्याबरोबर प्रतापराव गुजराची कन्या म्हणजे राजाराम महाराजांची पत्नी जानकी आणि इतर काही महाराजांच्या राण्या हे सगळे कैद झाले. कारभारी मंडळी कैद झाली. ज्योत्याजी केसरकर त्यांच्याबरोबर होते. अशी काही निवडक मंडळी. प्रतापराव गुजरातचे दोन पुत्र त्यांच्याबरोबर होते, तेही कैदेत होते. आणि असा काही काळ गेल्यानंतर शंकराजी मोठे झाले, त्याचबरोबर अंबिकाबाई आता लग्नाच्या वयाच्या दिसू लागल्या. आणि मग येसुबाईंनी विचार केला की आपल्या नंदेच्या मुलाशी आपल्या कन्याचं लग्न लावून द्यावं. आणि औरंगजेबाच्या कैदेत असतानाच शंकराजी महाडिक यांचं लग्न आपल्या मामाच्या म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलीशी म्हणजेच भवानीबाईशी लावण्यात आलं. आणि पुढे ते थोडे मोठे झाल्यानंतर जबाबदारी त्यांच्यावर औरंगजेबाने सोपवली, कारण ते औरंगजेबाचे कैदी होते. औरंगजेबानं त्यांना आपल्या सेवेमध्ये म्हणजे त्यांना मनसबदारी दिली, एक सुभ्याची कारभार त्यांच्याकडे देऊन त्यांना आपल्या सेवेमध्ये घेतलं. आणि अशा प्रकारे औरंगजेबाच्या कैदेत असताना शंकराजी आणि भवानीबाईचे लग्न झाले. अर्थात शंकराजी औरंगजेबाचे मनसबदार झाले. त्यांनी येसुबाईची सुटका व्हावी म्हणून खूपसा प्रयत्न केला, परंतु त्याला काही यश आलं नाही, कारण औरंगजेब काही ऐकण्यासारखा नव्हता, तो कुणाचा ऐकत नव्हता. त्यामुळे येसुबाई महाराणी साहेबांची सुटका झाली नाही. पुढे शाहू महाराजांची सुटका औरंगजेबाच्या मृत्यूनंतर झाली आणि औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहू महाराज दक्षिणेकडे आले. कोल्हापूरला, सातारला दोन गाद्या निर्माण झाल्या, कारण ताराराणी त्यावेळेला कारभार पाहत होत्या. ताराराणी गादी सोडायला तयार नव्हत्या. त्यामुळे शाहूराजे आणि ताराराणीमध्ये संघर्ष झाला आणि पुढे दोन गाद्या, एक सातार कोल्हापूर झाले. पण त्याचबरोबर शंकराजी ही स्वराज्याच्या दिशेने निघाले, कारण औरंगजेब गेलेला होता आणि ते आपल्या फौजफाट्यांशी इकडे स्वराज्यामध्ये आले. आता येसुबाईची काही सुटका झाली नाही, पण शंकराजी आणि भवानीबाई या स्वराज्यामध्ये आल्या. आता भवानीबाई ह्या छत्रपती शाहू महाराजांच्या बहीण होत्या, भगिनी होत्या. त्यामुळे आपल्या मेहुण्याची आणि त्याचबरोबर आपल्या बहिणीची काळजी घेण्याचं त्यांनी ठरवलेलं होतं. अर्थात शंकराजींना त्यांनी 4000ची मनसबदारी दिली, त्यांना आपल्या सेनेमध्ये सरदार करून घेतलं. भवानीबाईला 24 गावांची सनद दिली, त्याचबरोबर 72 वाड्या व 5 वतनांची सनद त्यांना करून देण्यात आली. भवानीबाई अत्यंत हुशार आणि कर्तबगार होत्या. यांचं वतनाचं गाव म्हणजे तारळे, सातारा जिल्ह्यामध्ये. आजही साताऱ्यातील तारळे येथे या घराण्याचे सरदार महाडिकाचे आपल्याला 8 वाडे सुस्थितीत पाहायला मिळतात. शंकराजीने भरपूर स्वराज्याची सेवा केली. त्यांना साथ देण्याचं काम भवानीबाईंना केलं, कारण औरंगजेब गेल्यानंतर जो उद्ध्वस्त झालेला मुलूख होता तो दुरुस्त करण्याचं काम भवानीबाईंनी केलं आणि अशा प्रकारे आपली जागीर व्यवस्थित ठाकठीक करण्याचं काम भवानीबाईंनी केलं. पुढे काही दिवसांनी शंकराजीचं निधन झालं आणि शंकराजीचं निधन झाल्यानंतर त्या सती गेल्या. त्यांचे समाधीस्थळ आपल्याला तारळ येथे काळगंगा नदीकाठी पाहायला आपल्याला मिळतं. त्यांना दोन पुत्र होते, दुर्गोजी व अंबाजी. अशा प्रकारे या घराण्याचा इतिहास आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा औरंगजेब चालून आला तेव्हा या सुभ्याचा कारभार दक्षिणेकडचा म्हणजे जिंजीचा कारभारी हरजीराजे महाडिक पाहत होते. परंतु जेव्हा राजाराम महाराज दक्षिणेकडे आले आणि दक्षिणेकडे त्यांनी आश्रय घ्यायचं ठरवलं आणि मोगलांशी युद्ध आरंभलं, संताजी घोरपडे, धनाजी जाधवसारखे मातबर सरदार त्यांच्याबरोबर होते आणि मोगलाशी झुंज द्यायला हा प्रदेश त्यांना खूप उपयोगी पडला. इकडचं वतन जरी हरजीराजे महाडिक पाहत होते तरी राजाराम महाराज इकडं आल्यानंतर आणि अंबिकाबाई ह्या त्यांच्या हरजीराजाच्या पत्नी होत्या, त्यांनी मोठा दूरदर्शी विचार करून हा सुभा राजाराम महाराजांच्याकडे सोपवला. पुढे राजाराम महाराज 1700 साली सिंहगडावरती त्यांचं निधन झालं. परंतु हे स्वराज्य वाचलं आणि वाचवण्याचा प्रयत्न केला तो हरजीराजे महाडिकांनी. या महाडिक घराण्याचं खूप मोठं योगदान स्वराज्यामध्ये आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व जावयामध्ये अत्यंत कर्तबगार, विश्वासू, स्वराज्यनिष्ठ असे जावई म्हणजे हरजीराजे महाडिक. तेव्हा असा उत्तम आणि गौरवशाली इतिहास या घराण्याचा आहे. या घराण्यातील सर्व वीरपुरुषांना, शूर पुरुषांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.